मित्रांनो, कालच राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प शासनाकडून सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अनुषंगाने आता राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये शासनाकडून दिले जाणार आहेत. मित्रांनो, आता या योजनेमध्ये कोणत्या महिला पात्र होणार आहेत, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, अर्ज किंवा लाभ घेण्याकरिता नोंदणी कशाप्रकारे करावी लागणार आहे, याबाबत आजच्या या व्हिडिओमधून सविस्तर माहिती पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्याकरिता सर्वप्रथम अर्जदार महिलेचे आधार कार्ड अनिवार्य असणार आहे. तसेच महिलेचे बँक खातेसुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यासोबतच एक चालू स्थितीला मोबाईल क्रमांक असल्यास त्याचीसुद्धा आवश्यकता पडणार आहे. तसेच मित्रांनो, उत्पन्नाचे प्रमाणपत्रसुद्धा या योजनेकरिता आवश्यक असणार आहे. प्राथमिक माहितीनुसार इत्यादी कागदपत्रे लागणार आहेत. पुढे यात आणखी बदल झाल्यास त्याबाबत आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट पाहायला मिळेल. मित्रांनो, त्या योजनेचा लाभ घेण्याकरिता नोंदणी कशाप्रकारे असणार आहे याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. तर मित्रांनो, योजनेत PM किसान योजनेच्या धर्तीवर राबवले जाणारी दाट शक्यता असल्यामुळे या योजनेकरिता स्वतंत्र पोर्टलची निर्मिती करण्यात येऊ शकते. त्या पोर्टलवरती नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात येईल. मित्रांनो, पोर्टल सुरू झाल्यानंतर त्याबाबत सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट दिल्या जातील. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे या योजनेकरिता कोणकोणत्या महिला पात्र होणार आहेत, योजनेकरिताची पात्रता कोणती असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सर्व महिलांकरिता नाही. मित्रांनो, घरातील फक्त एका महिलेला या योजनेचा लाभ दिला जाण्याची शक्यता आहे. या योजनेकरिता वयाची अट सुद्धा असणार आहे. ज्या महिला वय वर्ष 21 ते 60 या वयोगटातील असतील त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, त्या योजनेचा लाभ घेण्याकरिता सर्वात महत्त्वाची अट कोणती आहे या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या कुटुंबातले एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा व त्याखाली असायला हवे. अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झालेली असून त्यात काही नवीन अपडेट आल्यास व्हिडिओ अपलोड करण्यात येईल.